नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या. आणि आज आहे ना मुसळधार पाऊस पडला सकाळपासून आणि आपण चाललोय मी आणि आवडी चिंबोऱ्या ना. आणि आत्ता वाजले 12:30 रात्रीचे, म्हणजे आत्ता पाऊस आहे ना भरपूर कमी झालाय. तर आपल्या गावातले पोरं आहे तिकडं, तर त्यांनी भरपूर चिंबोऱ्या आणल्यात पकडून. ह्या बघा, भरपूर चिंबोऱ्या आणल्या, मस्त भेटल्या रे. कुठल्या वाल्याला गेलेलो?
मोठ्या.
मोठ्या वाल्याला. मग आम्ही कुठल्या वाल्याला जाऊ?
ना वरती जा पातोलीत ना.
वरती जाऊ.
पाऊस येतोय, नीट जा.
1 2 3 4, म्हणजे चौघांना बाया वाटणीला येतील.
पाऊस येतोय, पोरांनी नीट जा. पोरांनी नीट जा, पाऊस येतोय.
पाऊस येत आहे ना बरं, आमच्या इकडे छत्री आहे.
ओ भरला.
जा लवकर जा घरी.
चल बाय बाय काकांना बाय, काकांना बाय बाय.
हा, चला बाय बाय चला. गावातल्या पोराने आहे ना भरपूर चिंबोऱ्या पण आणल्यात. तर आपल्याला बघूया किती भेटतात आता पहिल्या पावसाच्या चिंबोऱ्या, म्हणजे अवकाळी पावसाच्या चिंबोऱ्या. बोला आवाज बघा मित्रांनो, जबरदस्त येतोय. आणि पाणी बघ, होय जांभळीच्या मुलाला खतरनाक भेटतील. हा पाणी बघू शकता, एकदम खदूल पाणी झालंय. आवडी ही बघ, पहिली मित्रांनो बोनी आपली झाली, बरी साईज आहे. हा चावली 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 हे बघा, पहिली बोनी झाली, निस्पाट चावली.
चालू.
ही बघ इथे काय, हे बघा भेटली, मस्त साईजची आहे, डबल घे. पिशवी पण आपण प्लास्टिकची आणली. इथं अजून दोन होत्या, ते कुठेतरी गायब झाले. इथे काय, बाहेर काय बाहेर काय. आयुष कार्ड तिकडून गेलाय जालीतून, म्हणजे जालीतून पण चांगल्या चिंबोऱ्या भेटतात आतमध्ये. इथे एक चिंबोरे आपल्याला भेटले, हे बघा, बऱ्याच साईजच्या आतमध्ये जाते दगडीत. हाय घ्यासारखे आहे. हे बघा, तिथे भेटले ना, भाटवरला आहे.
तुला घेऊ.
आवडी आपण अगोदर वेगळ्या नदीला फिरत बसलो, पण तिथं पाणी भरपूर खदूल होता नाही.
हा. हा.
आवडी पकडलं नव्हतं इकडे. काय
दगड दगड.
कुठले?
हे.
आरामात पकड. आवडीने पकडले पहिल्यांदा. गेली का काय? गेली ना.
बरे.
आणि पाणी बघा किती झालंय नदीला, भरपूर झालंय. आवाज बघा बेडकांचा. भरपूर जोरदार पाऊस पडला, कारण जून महिन्यामध्ये आहे ना कमीत कमी 4-5 दिवस जोरदार पाऊस पडतो ना, तेव्हा असा पाणी होतो. आणि हे 1.5 ते 2 तासामध्ये झाला एवढा पाणी, म्हणजे डोंगरा साईडला भरपूर पाणी पडला. आमच्या साईडला कसं माहिती आहे, जेव्हा शेतीची साईड असते ना त्या टाइम म्हणजे शेतीच्या बाजूला पाणी एकदम खदूल असतो आणि डोंगराचा पाणी आहे ना पूर्ण निवळ असतो, किती पण पाणी आला तरी. तर इथे खेकडी होती, बिलामध्ये गेली आताच. आपल्या अगोदर कोणतरी गेलाय पुढं, त्याच्यामुळे आपल्याला बराच टाइम झाला खेकडे नव्हते भेटत. तर वरती 2-3 व्हाला, वरती आहे ना 2-3 व्हाला आहेत, त्या व्हालाला कुठला तरी आपण ट्राय करू. चला जाऊया. पकडशील का? पकडू मी मस्त आरामात पकड. कसली आहे बघ साईज. हे चालतोय. चावल चावल चावल, सोड सोड, खाली सोड, खाली सोड.
नाही
नाही चावल चावल हो. ओके सोड. बिग साईज एकदम. धर. आणि आत्ताच बांधारा बांधलेला आहे. ही बघा, ही आपली जागा कॅम्पिंगची समोरच दिसते. ही आपली कॅम्पिंगची जागा आहे. ही आपली आहे ना कॅम्पिंगची जागा आहे. इकडे आपण टेंट वगैरे लावलेला मागच्या टायमाला किरण दादा वगैरे आलो होतो तेव्हा. चल, त्याच नदीला काढलं आणि तेव्हा पाणी काहीच नव्हतं आणि आता पाणी बघा इकडे. गेली गेली गेली, तेव्हा तिथे गेले आतमध्ये. दोन चिंबोऱ्या गेल्या. इथे काय, हे बघा दोन्ही पण आपल्या हातात आहेत चिंबोरे. बघा दोन दोन आहेत.
कासव आहे इकडं, कछुआ मिला है अपने को. ये देखो कासव. आताच मेन घालणार त्याने आणि आताच बाहेर निघालेलं वाटतं. सोडून देऊ त्याला परत.
असं.
कासव. आणि आमचा प्लॅन होता ह्या नदीने जायचा, पण त्या नदीला पाणी भरपूर कमी आहे. कुठं जायचा आवडी मग? सरळ जायचा, कोडव्याला जायचा, तर कोडव्याला जाऊन बघू. भेटल्या तरी पण चार सात आठ भेटले असतील ना.
हा.
आलो भरपूर वरती आपण डोंगरा साईडला. आपल्या अगोदर आहे ना भरपूर लोक गेलेत आपल्या पुढे. हे बघ, पाय पण उठले ते बघ. पाणी पण भरपूर गेलं. तर हीच नदी आहे ना, हिने आपण वर जाऊ जरा वरती. तर आपल्या पुढे आहेत ना भरपूर लोक गेलेत 100%. आरामात जा आवडी. इथे एक चिंबोर दिसते खाली, बऱ्याच साईजची आहे, पण ती पकडायला गेलो ना तर पळेल आतमध्ये. पण गेली आतमध्ये, जाऊ दे चला. आवडीने पण पकडला नाही एक चांगली साईज, एक साईज आहे ना इथे गेली, ह्याच्या दगडीत गेली.
कुठे?
बघूया वरती जाऊन. आता निघतात खेकडे बाहेर. आणि आपल्या अगोदर आहे ना कोणतरी गेलाय पुढे समोर. आपण पोचलोय ववलीच्या काड्याजवळ. इकडे वरती वरती दिसतंय तुम्हाला ववलीचा काडा. आणि इथून वरती आहे ना नदी भरपूर मोठी आहे, तिकडे पण चांगले चिंबोरे भेटतात. काय करायचं आपण? हा, पहिल्या पावसाचा पाणी येऊन घेऊ मस्त पैकी. अजून वरती आपल्याला जायचं आहे. असला काढा आहे बघा, हा चढून वरती आपल्याला खेकडे पकडायचे. चावलं. काड्या चढताना झाला हो नको आपल्याला. तू बरोबर चाललास पटकन. इकडे काढा लागला. ते खेकडे वाटते. ओके, घाट कशाला मारले? बघा एक बघा कसली साईज आहे, जबरदस्त. काय खाल्लेला बेडूक, हे बघा जबरदस्त साईज भेटले. अरे बघ,
जाम झाल्या.
जाम झाल्या, पिशवी अर्धी भरली. हे बघा कसली चालते बघा. कुठून चढायचा? बापरे, मेरेने जाऊ आपण. बरोबर, पाऊस पण लागायला लागला.
काटायचं.
हो, जाम तिकडून जायला लागलो. घरच का काय? हा,
नाही.
चला आपला शेवट झाला इकडं. इकडं पाणी बघू शकता तुम्ही, काहीच नाही वरती पाणी, त्याच्यामुळे आपण इकडून जाऊ. आणि आपले वाट आहे, तर टोटल आपल्याला किती भेटलं ते बघू. भरपूर वरती आलो डोंगरा साईडला आणि वरती पाणी भरपूर कमी झालं आहे. तर जाऊया घरी, बघूया टोटल किती खेकडे भेटलेत. तर उद्या सकाळी मस्त की बनवूया खेकडे भन्नाट असे. तर इकडे वाट आहे आणि गावापासून कमीत कमी 1.5 ते 2 तास लांबीवर आलो आहे. आता वाजलेत 2:30, 2:30 म्हणजे 2:45 वाजायला आले बहुतेक. तर जाऊया पटापट, चला. भेटल्यात बऱ्या, चल. कमीच भेटल्या असं बघायला गेलं तर, पाणी असतं तर भेटले असते ना. तर चला जाऊया पटापट घरी, वाजले भरपूर. घरी पोचायला आहे ना आपल्याला कमीत कमी 1 तास जास्त लागणार आहे, कारण भरपूरच वरच्या साईडला आलेलो आपण. आजूबाजूला बघू शकता एकदम जंगल, घनदाट जंगल एकदम. त्यातून चाललोय आपण घरी. जाऊया पटापट. बेडकांचा आवाज बघ आवडी. सकाळचे 10:30 वाजलेत, तर रात्रीचे खेकडे आणले ते मस्तपैकी बनवूया, बघूया किती भेटलेत आपल्याला. आविष्कारला थोडेफार दिले त्यातले काढून आणि बाकीचे आपल्याला ठेवलेत. तर चला पटकन आहे ना जेवण तर पटापट आहे ना बनवायची सुरुवात करूया. आज प्रियंका बनवणार आहे. नेहमी आपण जंगलामध्ये जाऊन बनवतो, तर आज घरी बनवू आपण, कारण काल भरपूरच पाऊस होता जोरदार एकदम चमकत आणि गरजत पण होता, त्याच्यामुळं कॅम्पिंग वगैरे केली नाही, डायरेक्ट घरी चालू खेकडे घेऊन. खेकडे रात्री बिग साईज. हे खेकडे आहेत ना आपण मोडून घेतलेत मस्त आणि इकडे तयार आहे. तर एवढे खेकडे आपण मोडून घेतलेत बघा. लसूण वगैरे सगळी टाकून घेऊ आपण मस्त. वाटण आहे आणि खेकडे आहेत ना त्यांच्या आंगडे आपण चेचून घेतले. आंगडे मिक्सरला लावलेत ना?
हो.
आंगडे आहेत ना ते मिक्सरला लावून त्यांचं पाणी घेतलंय. आणि इकडे वाटण आहे खेकड्यांचा, खोबरा वगैरे आहे काय?
ओला खोबरा, कांदा, लसूण आणि कोथिंबीर.
आणि इकडे आहेत ना ओला खोबरा, कांदा वगैरे टाकून आपण शिमला मिरची. आणि इकडे टाकला आपण टोमॅटो. तर मस्त जेवण तयार होतोय. तो मसाला आपण नलिनी काकूंकडून आपण मसाला आणलेला, तो इकडे मसाला टाकलाय, आगरी कोली मसाला. आणि इकडे आपला घरगुती मसाला मिळतो. आणि इकडे हळद टाकलाय, वाटण मस्त पैकी टाकलाय. तर खेकड्यांचे जे आंगड्यांचं पाणी आहे ना तो आपण वापरून घेऊ. खेकडे साफ करून घेतलेत, टाकूया रस्स्यामध्ये. चला मस्त आपण कोथिंबीर टाकली त्याच्यावरती. चला कुठे गेला पूर्वी? गेले खाली मार्केटमध्ये. पूर्वी गेले खाली ना. आणि बाहेरचा वातावरण दाखवतो तुम्हाला, पूर्ण पावसाचं वातावरण झालंय. आणि आत्ता पाऊस येतो ना, अवकाळी पाऊस हा इकडून वरच्या साईडून येतोय आणि भरपूर उशीर टिकतोय. काल तर भरपूर लागला पाऊस आणि आता पण पाऊस बघा कसा भरलाय पूर्ण वरच्या साईडून. आणि काल आहे ना टेंट वगैरे लावलेला, पण संध्याकाळच्या टायमात भरपूर गरजत होता आणि चमकत पण भरपूर होता, त्याच्यामुळे टेंट वगैरे तिथंच ठेवला, अजून काढायला पण नाही गेलोय. चला मस्त जेवू वगैरे, नंतर जाईन टेंट काढायला. दीपकदाची फणस आहे इकडे, दोन फणस मस्त तयार झालेत आणि आपली फणस तिकडे आहे तिकडे पलीकडे. तर जाऊ बघू फणस तयार झालेत काय. सार्थक येतोस काय? फणस बघा किती भरपूर आहेत, पण तयार झालेले मागच्या टायमाला काढलेले आहेत त्याच्याकडून भरपूर, अजून भरपूर टाइम लागेल तरी पण काढायला अजून 10 एक दिवस तरी लागतील. आणि हा एक दोन तयार आहेत मध्ये मध्ये अजून. हा बघा, कुणाल आला. कुणाल, कुणाल काय बोलतो?
काय नाही.
हा बघा, हा एक इकडे तयार होत आलाय बहुतेक. हा पण आहे ना चांगला, हा आहे ना मस्त तयार झाला इकडे एक. आणि ह्या साईडला पण बहुतेक तयार झालाय. वरती तिकडे आहेत ना मोठे मोठे आहेत, ते तयार झाले, ते काढायचे ह्याचे झाले. भूक भरपूर लागले, तर पहिला जेवून घेऊ. फणस तयार झाले, ते संध्याकाळी काढू ना. काळ येशील तू काढायला?
हो.
संध्याकाळी काढू फणस. पाऊस पडायच्या अगोदर काढायला लागतील, पाऊस पडायच्या अगोदर काढायला लागतील. कुशल कुठं आहे?
हा, तिकडं
मस्त आहे ना एकदम ओके, रेडी झालाय तर मस्त आहे ना, रेडी झालाय बघा. जेवायला बसू आपण, भरपूर भूक लागली. ठीक या, मस्त इकडे आपलं ताट आहे, जेवून घेऊ. खूप मजबूत आहे आंगडा. तर या मित्रांनो जेवायला. आणि इकडे बघू शकता मस्तपैकी आंगडा, मस्तपैकी मित्रांनो जेवायला. मस्त खेकडे भरले, इकडे भात आहे, सॉलिड एकदम झालाय, मास आहे मस्त. तर 2-3 दिवस मित्रांनो आहे ना भरपूर म्हणजे पाऊस पडतो आणि ह्याच्यामध्ये कॅम्पिंग करणं म्हणजे एकदम रिस्की आहे. गरजतो भरपूर, चमकतो पण. मेन पाऊस चालू झाला तर मजा येईल. आणि काल तर भरपूर गर्दी होता, टेंट वगैरे तिकडेच लावून ठेवला आहे, अजून गेलोय ना आणायला, कारण भरपूरच पाऊस जोरदार होता, नदीला भरपूर पूर आलेला. तर चला मित्रांनो या जेवायला. तर ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो मित्रांनो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.